घडामोडी. भारत लवकरच जगातली तिसरी मोठी अर्थव्यवस्था बनेल असा विश्वास प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज राजधानी दिल्लीत रोहिणी इथं रेल्वे, मेट्रो आणि आरोग्याशी संबंधित बारा हजार दोनशे कोटी रुपयांच्या योजनांचं उद्घाटन आणि लोकार्पण झालं, त्यावेळी ते बोलत होते. उत्तर प्रदेशात प्रयागराज इथं होणार असलेल्या महाकुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर भाविक आणि यात्रेकरूंच्या सोयीसाठी भारतीय रेल्वे तेरा हजार गाड्या चालवणार आहे. यात दहा हजार नियमित आणि तीन हजार विशेष गाड्यांचा समावेश आहे. प्रयागराज इथं येत्या तेरा जानेवारी ते सव्वीस फेब्रुवारीपर्यंत महाकुंभमेळा होणार आहे. राज्यातली सहकार क्षेत्राची परंपरा मोठी असून देशाला दिशा देण्याची क्षमता या परंपरेत आहे, असं प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी केलं आहे. ते आज नागपुरात मानेवाडा इथं गांधीबाग सहकारी बँकेच्या इमारतीचं उद्घाटन करताना बोलत होते. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांच्या उपस्थितीत आज उत्तर MUMBAI त भाजपाच्या विशेष सदस्य नोंदणी अभियानाला सुरुवात झाली. गोयल स्वतः बोरिवली रेल्वे स्थानकाजवळ आयोजित सदस्य नोंदणी अभियानात सहभागी झाले होते. आजपासून भाजपानं राज्यव्यापी विशेष सदस्य नोंदणी अभियान सुरू केलं आहे. एका दिवसात किमान पंचवीस लाख नवीन सदस्य नोंदणी करण्याचं मोहिमेचं उद्दिष्ट आहे. बॉर्डर गावस्कर कसोटी क्रिकेट मालिका ऑस्ट्रेलियानं तीन एक अशी जिंकली आहे. सिडनी इथं झालेल्या पाचव्या सामन्यात आजच्या तिसऱ्या दिवशी भारतीय संघानं दिलेलं एकशे बासष्ट धावांचं लक्ष्य ऑस्ट्रेलिया संघानं चार गड्यांच्या मोबदल्यात पूर्ण केलं. भारतीय टेनिसपटू सुमित नागलनं न्यूझीलंडमध्ये सुरू असलेल्या A S B classic tennis स्पर्धेच्या पुरुष एकेरीच्या मुख्य फेरीत प्रवेश केला आहे. त्यानं आज सकाळी पात्रता फेरीच्या अंतिम सामन्यात फ्रान्सच्या ॲड्रियन मॅनारिनोचा पराभव केला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.